तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण राज्यातील गृह विभागानं सतरा हजार पोलिसांची पदभरती सुरू केली आहे, ज्यासाठी सहा मार्चपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. उमेदवारांची मैदानी आणि लेखी परीक्षा एकाच वेळी होणार असल्यानं उमेदवारांनी अर्ज करताना खबरदारी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ पोलीस भरतीसाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा ते. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून तरुणांकडून सातत्यानं पोलीस भरतीची मागणी होत होती. यातूनच राज्य सरकारनं पोलीस भरतीची जाहिरात दिली आणि मग त्याची प्रक्रिया सुद्धा सुरू केली. मराठा समाजाला दहा टक्क्याप्रमाणे या भरतीत जागा मिळणार आहेत. मागच्या वर्षी अठरा हजार पदांची भरती झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी सतरा हजार पदांसाठी अर्ज मागवण्यात आलेत. त्यात पोलीस शिपाई, पोलीस चालक, कारागृह कॉन्स्टेबल ही पदं भरण्यात येणार आहेत. तर पोलीस भरतीची माहिती उमेदवारांना police recruitment twenty twenty four dot Maha I T dot O R G यावर मिळते. दुसरीकडे भरतीसाठी W W dot Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. सहा मार्च पासून ही ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली आहे, तर एकतीस मार्च ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. पोलीस शिपाई, पोलीस चालक, कारागृह कॉन्स्टेबल या पदांसाठी भरती असल्यानं तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज भरायचा आहे तो पर्याय निवडायचा. त्याचप्रमाणे आपण कोणत्या सामाजिक गटात मोडतो म्हणजे खुला, राखीव की भूकंपग्रस्त हा पर्याय देखील निवडणं गरजेचं आहे. आणि तुम्ही भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त असाल तर अधिकृत सरकारी दाखला त्याला जोडणं अनिवार्य आहे. यासोबतच रहिवासी दाखला, शैक्षणिक पात्रता सर्टिफिकेट राखीव गटात मोडत असला तर त्याचं प्रमाणपत्र या अर्जासोबत जोडलं जाणं आवश्यक आहे. यासोबत जर तुम्ही पोलीस चालक पदासाठी अर्ज करत असाल तर आपलं ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा अर्जासोबत जोडावं लागेल. पोलीस भरतीसाठी अर्ज करताना खुल्या प्रवर्गासाठी साडेचारशे रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना साडेतीनशे रुपयांचं शुल्क भरावं लागणार आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवारांना मान्यताप्राप्त मंडळातून दहावी किंवा बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सर्वसाधारण श्रेणीसाठी वयोमर्यादा ही अठरा ते अठ्ठावीस वर्ष इतकी आहे. पहिल्यांदा उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. उन्हाळा संपताच अर्जदार उमेदवारांची मैदानी चाचणी होईल आणि त्यानंतर सर्वच उमेदवारांची एकदाच लेखी परीक्षा घेतली जाईल. साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या भरतीतील निवड झालेल्या नवप्रविष्ट उमेदवारांचं प्रशिक्षण सुरू होईल असं नियोजन तुर्तास तरी करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.